नमस्कार, संतोषीज रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर आज मी तुम्हाला मेथीची हाटीव भाजी करून दाखवणार आहे. आपण पालकची, शेपूची पण हाटून भाजी करून दाखवलेली आहे. आता मेथीची दाखवते तुम्हाला. अशा प्रकारे मेथी छान निवडून घ्यायची. आता हिवाळ्यामध्ये खूप छान मेथी येते आणि त्या स्वच्छ दोन तीन पाण्याने मेथीची भाजी धुवून घ्यायची. अशा पाण्याने धुतल्याने खाली माती राहते सर्व, बघू शकता खाली माती. मी दोन तीन पाण्याने छान मेथी धुवून घेतली आणि एकदम बारीक चिरून घ्यायची, म्हणजे आपण हाटल्यानंतर छान एकजीव होते शिजल्यानंतर भाजी. मी इथे भाजीसाठी शेंगदाणे भाजून घेतलेत छान, बघू शकता. लसूण, मिरची, बेसन पीठ आणि आपण कापून घेतलेली मेथी, हरभऱ्याची डाळ घेतली आहे. हे ठेवायचं हे राहिलेलं आहे, सॉरी. बघू शकता इथे मी एक पितळ्याच्या पातेल्यामध्ये भाजी शिजायला टाकणार आहे. आपण कुकरमध्येही शिजवू शकतो, पण अशी पातेल्यामध्ये शिजवलेली छान चवदार होते भाजी. इथे मी हिरवी मिरची, लसण आणि भाजलेले शेंगदाणे छान मिक्सरमधून काढून घेतले जाडसर. थोडीशी हरभऱ्याची डाळ धुवून शिजायला टाकली मी. बघू शकता भिजवण्याची काही गरज नसते, शिजून जाते डाळ यामध्ये. आता मी मेथीची भाजी टाकून घेतली आहे त्यात. ही भाजी बाजरीच्या भाकरीसोबत, भातासोबत खूप छान लागते. अशा प्रकारे भाजी शिजवून घ्यायची आपण, बघू शकता भाजी शिजलेली आहे आपली, ताबडतोब शिजून जाते मेथीची भाजी. बघू शकता डाळही शिजलेली आहे. आपण यात कोणतीही डाळ वापरू शकतो. याचं पाणी अशा प्रकारे काढून घ्यायचं डाळीचं, हे भाजीचं शिजवलेलं, म्हणजे हटताना छान हटल्या जाते भाजी. आता मी इथे बेसन पीठ टाकून घेते. बेसन पीठ टाकून भाजी छान हटून घ्यायची अशा प्रकारे पळीने. नसेल बारीक होत तर आपण ग्लासने याला हटून घेऊ शकतो. बघू शकता छान झाली एकजीव भाजी. अशी एकजीव होऊस तर हटून घ्यायची आणि आपण शिजवलेलं पाणी त्यातच टाकून घ्यायचं.
आता ही भाजी काढून मी फोडणी देणार आहे याला. पातेल्यामध्ये तेल टाकले, मोहरी, जिरे, जिरे छान तडतडल्यानंतर खुडलेला लसूण टाकायचा. आपण यात पण लसूण टाकलेला आहे, पण असाही छान लागतो, थोडासा खुडून टाकायचा. आपण हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाण्याचं जाडसर वाटण केलेलं परतून घ्यायचं, छान हळद टाकायची. आता मी इथे भाजी टाकून घेतलेली आहे. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला जसे घट्ट पातळ लागेल अशा पद्धतीने आपण त्यात गरम पाणी टाकायचे आणि याला छान शिजू द्यायची. बघू शकता तयार आहे मेथीची हटून भाजी. आपण शेंगदाणे वा वाटून ते वगैरे करतो, अशी छान लागते भाजी. अशा पद्धतीने भाजी नक्की करून बघा. या दिवसामध्ये मे मेथीची भाजी छानच लागते. मी इथे कवटाची चटणीचा व्हिडिओ टाकलेला आहे. कवटाची चटणी आहे ही. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास नक्की भाजी मेथीची करून बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.